विद्यार्थी आम्हाला प्रश्न विचारतात की महाराज, आम्ही नेमकं किती पाठांतर केलं तर आम्हाला उत्तम कीर्तन करता येईल? मित्रांनो, हा जरा चकवणारा प्रश्न आहे की नेमकं किती पाठांतर केलं तर उत्तम कीर्तनकार बनता येईल. मित्रांनो, पाठांतर आणि माहिती आणि ज्ञान यामध्ये जो फरक आहे तो फरक न कळल्यामुळे विद्यार्थी अशी गल्लत करतात. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की पाठांतर, माहिती आणि ज्ञान यामध्ये नेमका काय फरक आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मित्रांनो, सर्वप्रथम आपण आपला बहुमूल्य वेळ खर्च करून आमचं हे चॅनल पाहण्यासाठी आलात याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद आणि आपले खूप खूप आभार. मित्रांनो, ज्या अपेक्षेने आपण आमचा हा व्हिडिओ पाहण्यासाठी या ठिकाणी आला आहात ती अपेक्षा या व्हिडिओमधून नक्कीच पूर्ण होईल अशी मी आशा बाळगतो. मित्रांनो, मी आपणाला एक गोष्ट स्पष्ट सांगतो की ज्यांना प्रवचन, कीर्तन, निरूपण हे सर्व करण्याची इच्छा आहे आणि ज्यांना एक चांगला प्रवचनकार आणि कीर्तनकार होण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी आमचं हे श्री हरिकीर्तन प्रबोधिनीचं चॅनल अत्यंत उपयुक्त चॅनल आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट आपणाला सांगतो की नवोदित कीर्तनकारांना अशा प्रकारे मार्गदर्शन करणारं आमचं हे यूट्यूबवरचं एकमेव चॅनल आहे. तेव्हा मी आपणा सर्वांना हात जोडून विनंती करतो की जर आपण आमचं हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपण हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, आमच्या विनंतीला मान देऊन आपण हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब केलं असेल त्याबद्दल आपले खूप खूप आभार. ज्याला ज्ञान आपण म्हणतो ते पाठांतर आणि माहिती याच्या पलीकडे असते, हे आपण कृपया लक्षात घ्या. ज्याला आपण म्हणतो ज्ञान, ते ज्ञान पाठांतर आणि माहिती याच्या पलीकडे असते. एक तुम्हाला गंमत सांगतो की आपलं पाठांतर तुलनेने अल्प असेल पण आपल्याला माहिती भरपूर असेल तर आपल्याला अगदी रसाळ कीर्तन करता येते. श्रोत्यांना चित्रासारखं तटस्थ खेळून सुद्धा ठेवता येते. या ठिकाणी तुलनेने म्हणजे तुलनात्मक या शब्दाला खूप महत्व आहे. तुलनात्मक. आता तुलना कशी करायची तर ती तुलना, पाठांतराची तुलना माहितीशी केली पाहिजे. माहिती भरपूर आहे परंतु पाठांतर हे अल्प आहे. आता काही लोक म्हणतात की पाठांतर करून आपण कसे कीर्तनकार बनणार, पाठांतर करून कोणी कीर्तनकार बनतात का? बरोबर आहे, पाठांतर करून कोणी कीर्तनकार होऊ शकत नाही, परंतु कीर्तनकाराला पाठांतर असणं आवश्यक आहे. मला हरिपाठ पाठ नाही, मला पसायदान पाठ नाही, मला ओव्या पाठ नाही, मला ज्ञानेश्वरी पाठ नाही, मला गाथा पाठ नाही, मला श्रीमद भगवद्गीता पाठ नाही, मग मी कीर्तनकार कसा? तर मित्रांनो, पाठांतर केलेला मनुष्य कीर्तनकार नसेल, परंतु जो कीर्तनकार असतो ना त्याला मात्र चोख पाठांतर असणं अत्यंत आवश्यक असतं. मग पाठांतर म्हणजे काय या गोष्टीकडे आपण जरा परत लक्ष देऊ. आम्ही हे जे पब्लिक व्हिडिओ बनवतो म्हणजे आमच्या चॅनलवरून जे वेगवेगळे व्हिडिओ आपल्यासाठी टाकत असतो ते व्हिडिओ आपल्याला कितपत उपयुक्त वाटतात, आपल्याला कितपत मार्गदर्शक वाटतात हे आपण जर आम्हाला सांगितलं तर आम्ही आपले खूप खूप आभारी राहू. आपण हे आम्हाला कसं सांगू शकता? तर खाली कॉमेंट बॉक्स असतो, बरोबर आहे की नाही? बरेचसे लोक लाईक करतात परंतु ते कॉमेंट करून आम्हाला हे सांगत नाही की हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, या व्हिडिओमध्ये जी आम्ही माहिती दिलेली आहे ती माहिती पुरेशी आहे का, किंवा आपल्याला या माहिती व्यतिरिक्त अजून काही माहिती आवश्यक आहे का, किंवा एखादा विषय सांगायचा राहिला किंवा एखाद्या विषयावरती विस्तृत विवेचन करायचं राहिलं असेल तर कृपया आपण ते कॉमेंट बॉक्समध्ये जर नमूद केलं तर त्याचा आम्हाला खूप फायदा होईल. मित्रांनो, असेच कॉमेंट वाचून आम्हाला वेगवेगळे विषय सुचत असतात. मी अलीकडेच एक कॉमेंट अशी वाचली आणि मी त्या कॉमेंट करणाऱ्या सद्गृहस्थांचा खूप खूप आभारी आहे. त्यांनी असं म्हटलं की नुसतं पाठांतर करून आणि अशी माहिती घेऊन कीर्तनकार घडत नाही.
खरा कीर्तनकार जो आहे ज्ञान आणि अनुभव याच्यातून घडतो. त्यांचं म्हणणं बरोबर आहे, परंतु पाठांतर म्हणजे काय आणि माहिती म्हणजे काय आणि पाठांतर व माहिती यातला नेमका फरक काय? म्हणजेच आपल्याला जर अतिशय उत्तम कीर्तन करायचं असेल, अतिशय रसाळ कीर्तन करायचं असेल, तर आपल्याला नेमकं किती पाठांतर केलं पाहिजे असा प्रश्न अनेक जण आम्हाला विचारतात. आणि याच प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या भेटीसाठी घेऊन आलो. त्यामुळे आपण हा व्हिडिओ संपूर्ण पहा अशी मी आपल्याला विनंती करतो. तर पाठांतर म्हणजे काय? तर आपण जेव्हा भाषण करायला उभं राहतो, आपण एखादा विषय मांडायला जेव्हा उभं राहतो त्यावेळेला आपण न अडखळता अगदी व्यवस्थित आणि बिनचूक जी गोष्ट सांगू शकतो त्याला म्हणतात पाठांतर. त्याला म्हणतात पाठांतर. ती गोष्ट सांगताना आपण अडखळत नाही आणि अगदी बिनचूक आणि व्यवस्थित ती गोष्ट आपण सांगू शकतो. आणि निरूपण करताना किंवा भाषण करताना आपल्याला सहज आठवलं, सहज सुचलं म्हणून आपण काही उदाहरण देतो, दृष्टांत देतो, दाखले देतो आणि काही सांगतो, तर ती असते माहिती, ती असते माहिती. तर मित्रांनो, आपल्याला जर पाठांतर आणि माहिती यातला फरक नीट लक्षात घ्यायचा असेल तर एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपल्याला माहिती कुठून प्राप्त होते, तर वाचन आणि श्रवण. म्हणजे आपण वाचन आणि श्रवण या दोन माध्यमातून आपल्याला अनेक गोष्टी कळतात, समजतात, लक्षात येतात आणि लक्षात राहतात सुद्धा. परंतु जेव्हा आपण भाषण करायला उभे राहतो त्यावेळेला आपण त्या गोष्टी नीट क्रमानुसार व्यवस्थित न अडखळता आणि बिनचूक सांगू शकत नाही. कधीतरी गंमत अशी होते बघा, काही कीर्तनकार असे असतात की कीर्तन संपल्यानंतर जेव्हा ते बसले असतात त्यांना सहज वाटतं, अरे आहा, आजच्या कीर्तनामध्ये हा नेमका दृष्टांत जर सांगितला असता तर खूप मजा आली असती.
हे राहूनच गेलं, आपलं चांगलं लक्षात होतं. हा, ते लक्षात होतं पण तुमच्या पाठ नव्हतं, त्यामुळे आपण तो दृष्टांत सांगू शकला नाहीत. आता पाठांतर म्हणजे काय? तर श्रीमद भगवद्गीतेचा जर एखादा श्लोक आहे, हरिपाठातील एखादा जर चरण आहे किंवा कोणत्याही अभंगाचा चरण आहे, तर त्याच्यामध्ये काना मात्रा वेलांटी याच्यात काहीही फरक न करता जसं आहे तसंच आपल्याला सांगावं लागतं. त्यात फरक करून चालत नाही. आणि जर आपल्याला तसं सांगायचं असेल तर मग ती गोष्ट आपल्याला पाठच असली पाहिजे. ती गोष्ट जर आपल्याला पाठ नसेल तर आपण कसं सांगू शकणार? जरा विचार करा. त्याच्यामुळे कीर्तनकाराला पाठांतर हे असलंच पाहिजे. त्याच्यामुळे माहिती आणि पाठांतरातला ढोबळ फरक असा की माहीत असलेली गोष्ट आपल्याला आयत्या वेळी आठवत नाही. माहीत असलेली गोष्ट जी असते ती आपल्याला आयत्या वेळी आठवत नाही, पण जी गोष्ट आपण पाठांतर करून ठेवलेली असते, जी गोष्ट आपण प्रयत्नपूर्वक पाठ केलेली असते, ती गोष्ट हमखास आठवते. आणि त्याच्यामुळे आपण कीर्तनकारांनी आपली जी पाठांतराची शिदोरी आहे ती आपली वाढवत नेली पाहिजे. पाठांतराची शिदोरी म्हणजे गंमत बघा मित्रांनो, तुम्ही म्हणाल की मला आज मी सुरू केलेलं आहे, मला गीतेचा एकही श्लोक पाठ नाही. मी जर म्हणलं की मी आठवड्याला एक श्लोक पाठ करेल तर महिन्याला 4 श्लोक पाठ होतात, कमीत कमी 4, 2 महिन्याला 8, 4 महिन्याला 16, 8 महिन्याला 32. म्हणजे मित्रांनो आपलं पाठांतर कसं वाढत जातं ते बघा. म्हणजे काय आहे की आपण हळूहळू हळूहळू आपलं पाठांतर वाढवत नेऊ शकतो. त्याच्यामुळे पाठांतर सतत करत राहण्याची गोष्ट आहे. आणि महत्वाचं तुम्हाला सांगतो, ते तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की एखादी गोष्ट आपण पाठ केली म्हणजे आता तुम्ही हे 32 श्लोक तुम्हाला पाठ झालेले आणि तुम्ही आनंदित झालात की 32 श्लोक पाठ झालेत म्हणून, परंतु हे 32 श्लोक तुम्हाला आठवणार नाहीत कीर्तन करताना. का आठवणार नाहीत? जर तुम्ही त्याचं नित्य पठण केलं नाही तर. म्हणजे त्याचं नित्य तुम्ही पुनरावर्तन केलं पाहिजे. नित्य पठण म्हणजे पाठ केलेला जो विषय असतो तो जर आपल्या पठणामध्ये ठेवला तरच आपण तो आपल्या कीर्तनात सांगून त्याच्यावरती स्पष्टीकरण करू शकतो. त्याच्यामुळे या आपल्या नित्य पठणामध्ये फार मोठा खंड पडला किंवा अनावश्यक खंड पडला तर मात्र लक्षात घ्या की आपल्याला आपण चांगल्या पाठ करून ठेवलेल्या गोष्टी सुद्धा आठवत नाहीत.
मित्रांनो, सुदृढ मनुष्य कोण? तर ज्या माणसाचे सर्व अवयव सुदृढ आहेत तो मनुष्य हा सुदृढ. त्याचप्रमाणे उत्तम कीर्तनकार कोण? तर ज्या कीर्तनकाराने आपला सर्वांगीण विकास साधलेला आहे तो कीर्तनकार हा खरोखरच चांगला कीर्तनकार असं म्हटलं पाहिजे. आता यासाठी आपल्याला एक निश्चित दिशा आणि एक निश्चित अभ्यासक्रमाची आवश्यकता असते. आता आपल्यापैकी अनेक जण आमचे व्हिडिओ पाहतात, ज्यांना जो व्हिडिओ आवडतो तो व्हिडिओ पाहतात, परंतु एक निश्चित अभ्यासक्रम जर आपण पूर्ण केला तरच आपण व्यवस्थित कीर्तनकार होऊ शकतो. आणि म्हणून मी आपणास विनंती करेन की आम्ही ऑनलाईन पद्धतीने अतिशय उत्तम प्रकारे आपल्याला कीर्तनकार होण्यासाठी मार्गदर्शन करीत असतो आणि आपला अत्यंत चांगला असा अभ्यासक्रम आपण डिझाईन केलेला आहे. तेव्हा जर आपल्याला कीर्तनकार होण्याची इच्छा असेल, प्रवचनकार होण्याची इच्छा असेल तर मी आपणास हात जोडून विनंती करेन की मित्रांनो, तुम्ही आमच्या श्री हरि कीर्तन प्रबोधिनीत प्रवेश घ्या, हा अभ्यासक्रम पूर्ण करा आणि एक उत्तम चांगले कीर्तनकार व्हा, चांगले प्रवचनकार व्हा. मित्रांनो, आपल्याला या कीर्तन अभ्यासक्रमाची जर माहिती घ्यायची असेल तर आमच्या नंबरवर आपण फोन करू शकता. नंबर लिहून घ्या, 9356835881. पुन्हा सांगतो, 9356835881. तर मित्रांनो, या फोनवर आपण संपर्क साधा आणि या कीर्तन अभ्यासक्रमाबद्दल जी काही माहिती असेल ती माहिती प्राप्त करा आणि आमच्या या श्रीहरी कीर्तन प्रबोधिनीमध्ये प्रवेश घ्या. आता या ठिकाणी काही लोकांना अशी अडचण असते, म्हणजे कसं आहे बघा, आमचे हे जे ऑनलाईन पद्धतीने कीर्तन मार्गदर्शनाचे वर्ग जे असतात ते कीर्तन मार्गदर्शनाचे वर्ग हे ठराविक दिवसाला आणि ठराविक वेळेला असतात. म्हणजे समजा की रविवारी 8 वाजता हा आपला वर्ग आहे किंवा बुधवारी 8 वाजता हा आपला वर्ग आहे, तर त्याच्या अगोदर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर आपल्या गुगल मीटची ही लिंक टाकली जाते आणि त्या लिंकवर क्लिक करून आपले सर्व विद्यार्थी क्लासला जॉईन होतात आणि साधारण 1.5 तास हा वर्ग चालतो. आता नेमका असा वेळ जर विद्यार्थ्याला मिळत नसेल तर त्याच्यासाठी आमची एक अत्यंत चांगली योजना आहे.
त्याचा आपण लाभ घेऊ शकता. मित्रांनो, आमचं हे चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला जॉईन असं एक बटन येतं बघा. आणि हे जॉईन बटन कशासाठी असतं? तर जॉईन बटन ही असते त्या चॅनलची मेंबरशिप. आणि आपली जी मेंबरशिप आहे त्याच्या 3 लेवल्स सध्या कार्यरत आहेत. त्या कुठल्या लेवल्स आहेत त्या तुम्हाला सांगतो. पहिली लेवल आहे हितचिंतक. आपण फक्त रुपये 89 मात्र भरले तर आपण हे हितचिंतक या लेवलला जॉईन करू शकता. दुसरी लेवल आहे समर्थक, रुपये 199 मात्र. म्हणजे आपण 199 रुपये भरले तर आपण समर्थक या लेवलची मेंबरशिप घेऊ शकता. आणि तिसरी लेवल आहे शुभचिंतक, रुपये 299 मात्र. आता मित्रांनो, आम्ही काय केलेलं आहे की हितचिंतक या लेवलमध्ये काही विशेष व्हिडिओ, म्हणजे जे विद्यार्थ्यांना आपण शिकवत असतो आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासाचे जे व्हिडिओ असतात ते आपण हितचिंतक या लेवलमध्ये टाकलेले आहेत. त्याचप्रमाणे समर्थक या लेवलमध्ये आपण कीर्तनकार पंचपदी जी असते, तर काही लोकांकडे काय असतं की त्यांच्याकडे हार्मोनियम नसते, त्यांच्याकडे पखवाज नसतो, टाळ नसतात किंवा लोक नसतात. तर याचा जर नुसता म्युझिक मिळालं, म्हणजे त्याला कराओके म्हणतात, तर ते म्युझिक देऊन आपण त्या म्युझिकवरती आपण पंचपदीच्या गायनाचा अभ्यास करू शकतो. तर त्याचे व्हिडिओ जे आहेत या समर्थक लेवलला उपलब्ध आहेत. आणि शुभचिंतक या लेवलपासून आपण विद्यार्थ्यांना जे ऑनलाईन क्लासमध्ये मार्गदर्शन करतो त्याचे व्हिडिओ अगदी अभ्यासक्रमानुसार आपण या लेवलपासून टाकलेले आहेत. आणि त्याच्यामुळे आपला फायदा हा होणार आहे की जर आपण ही शुभचिंतक लेवलची मेंबरशिप घेतली तर आपल्या या व्यग्र दिनक्रमामधून आपल्याला वेळ मिळत नसेल आणि जेव्हा कधी वेळ मिळेल त्यावेळेला आपण प्रवासात असाल किंवा घरी असाल, कुठेही असाल तर आपण आमचे हे व्हिडिओ पाहून अभ्यास करू शकता.
हा आपला सर्वात मोठा फायदा होऊ शकतो. दुसरा फायदा म्हणजे काय की ज्याप्रमाणे आमचे विद्यार्थी आम्हाला फोन करून प्रवेश घेतात त्याप्रमाणे तुम्ही संपर्क साधून आमच्याकडे आपलं नाव विद्यार्थी म्हणून त्याची नोंदणी करायची. मग आपण नोंदणी केली की विद्यार्थ्यांचा जो अभ्यासक्रम असतो त्याच्या PDF फायली आपल्याला पाठवण्यात येतील. आपण त्या झेरॉक्स करून काढून घेऊ शकता आणि त्याच्यावरून सुद्धा अभ्यास करू शकता. त्याचप्रमाणे आळंदीला जेव्हा आपला अभ्यास वर्ग होत असतो त्या अभ्यास वर्गाला देखील आपण उपस्थित राहू शकता. त्या अभ्यास वर्गामध्ये आपल्याला प्रशिक्षण पण दिलं जातं, आपल्याला प्रस्तुती पण करता येते आणि आपल्या प्रस्तुतीचं हे परीक्षण सुद्धा केलं जातं आणि परीक्षकांकडून आपल्याला योग्य प्रकारे मार्गदर्शन सुद्धा केलं जातं. आपल्याला अधिक माहिती हवी असेल या अभ्यासक्रमाची तर आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्स जो आहे त्याच्यामध्ये आमचे फोन नंबर्स पण दिलेले आहेत. तर कृपया आपण आम्हाला संपर्क साधा आणि याच्या अभ्यासक्रमाची ही संपूर्ण माहिती घ्या अशी मी आपणास विनंती करतो. आपण थोडक्यामध्ये परत एकदा रिवाइज करूया, उजळणी करूया. पाठांतर आणि माहिती याच्यामध्ये फरक आहे. ज्ञान जे आहे ते पाठांतर आणि माहिती याच्यापेक्षाही पलीकडे आहे. आपण प्रयत्नपूर्वक जी गोष्ट लक्षात ठेवली असते ते म्हणजे पाठांतर, आणि नुसती एखादी गोष्ट वाचून किंवा ऐकून आपल्याला समजली असते, कळली असते, आपल्या लक्षात राहिलेली असते ती म्हणजे माहिती. तुलनात्मकरित्या पाठांतर कमी पण माहिती जास्त असा कीर्तनकार देखील रसाळ कीर्तन करू शकतो. आणि म्हणून कीर्तनकाराने आपलं जे पाठांतर आहे हे दिवसेंदिवस हळूहळू वाढवत नेलं पाहिजे. परंतु नुसतं पाठ करत गेला परंतु त्याचं नित्य पठण केलं नाही तर आपण ते पुन्हा विसरून जाऊ शकतो आणि मग त्या गोष्टी आपल्याला कीर्तनात सांगता येत नाही. म्हणून जे काही पाठांतर झालं त्याचं आपण त्याच्यामध्ये खंड न पाडता नियमितपणे पठण केलं पाहिजे, पारायण केलं पाहिजे, एवढी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. आपल्याला याबद्दल जर अधिक माहिती हवी असेल, त्याचप्रमाणे हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जाणून घ्यायला आणि या व्हिडिओच्या संदर्भात आणि सांगितलेल्या विषयाच्या संदर्भात काहीही शंका आपल्याला असतील किंवा अधिक माहिती हवी असेल तर मी आपणास विनंती करेन की कृपया आपण खाली कॉमेंट करा. कारण आपण जेव्हा कॉमेंट करता तेव्हा आम्हाला ते वाचून स्फूर्ती मिळते आणि आम्ही नवीन नवीन विषय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून प्रस्तुत करू शकतो. पुन्हा भेटूया. आपण आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.